संदर्भात मागच्या आठ दिवसापासून टी व्हीच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी या सर्व गुन्ह्यांची उकल करण्याकामी कामी चांगली मोहीम राबवली त्याबद्दल मी त्या मीडियाचं अभिनंदन करतो परंतु या ठिकाणी या पालघर जिल्ह्यामध्ये ज्या घटना घडल्या आहेत आत्ताच्या आता दोन त्यामध्ये दोन्हीही ज्या व्यक्ती आहेत ज्यांचं मयत जे झालेत कशी अशोक धोडी हे शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख होते आत्ता ज्यांच्या ज्यांना मारहाण झाली ते विजय घोलप जे शिंदेगडाचेच पदाधिकारी आहेत मला वाटतं प्रमुख आहे त्यांनाही मारहाण झाली तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला आहे ही माहिती घेतली पोलिसांकडून त्यांना मारहाण करणारे भाजपचेच कार्यकर्ते आहेत आणि त्या ठिकाणी मटका आणि इतर जे अवैध व्यवसाय आहेत त्यांना विरोध केला म्हणून त्यांना मारहाण झाली अशोक धोरींचाही तोच विषय आहे अशा अशा अवैध धंद्यांना कोण त्यांचं पाठीराखण करतो आहे की कोण वाल्मिकराडसारखा माणूस या पालघर जिल्ह्यामध्ये आहे की या सर्व उद्योगधंद्यांना संरक्षण देत आहे पोलिसांनी घटना घडल्यानंतर कारवाई केली पोलिसांचं अभिनंदन आम्ही केलं आहे परंतु घटना घडण्याच्या आधीच या जे म अवैध उद्योग मटका जुगार दारूचे अड्डे हो मी स्वतः पोलिस अधीक्षकांना मागील माझ्या कार्यकाळामध्ये मी प पत्र दिलेलं आहे दारूच्या मटक्याचे जुगार व्यवसाय बंद करण्याबाबत त्यावर त्यांनी कारवाई केली होती निवडणूक झाल्यानंतर जो काही निकाल आला आणि पुन्हा नवीन सरकारच्या काळामध्ये या नवीन उद्योगधंद्यांना कोणतरी संरक्षण देतं आहे त्यामध्ये राजकीय पदाधिकाऱ्यांचा हात असावा असा माझा स्पष्ट आरोप आहे आताचे विद्यमान आमदार खासदार मुख गळून गप्प बसलेले आहेत कुठली भूमिका त्यांनी याबाबत घेतलेली नाही या दोन्ही गुन्ह्यांमध्ये फक्त त्यांनी तू मला सरकार मी रिलाय रिटलाय करतो असं फक्त गेले पोलिसांना गेले म्हणून माहिती घेतली आणि पुढं काही नाही माझी अशी मागणी आहे की यानिमित्ताने या धंद्यांचं उच्चाटन हे पोलिसांनी करावं आणि पालघर जिल्ह्याच्या एकंदर प्रतिमेला लाग लागलेला हा डाग आहे तो कुसून टाकावा अशी विनंती मी पालघर पोलिसांना केलेली आहे कालच लेखीपत्र दिलं आहे पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी पालघरच्या पोलीस अधीक्षकांना जिल्हाधिकाऱ्यांना आणि यासंबंधी जेवढेही विभाग हे बघतात त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या पालघर जिल्ह्यामधून या अवैध धंद्यांना त्या ठिकाणी त्यांनी जबर जरब बसवावी त्यांना चाप लावावा आणि कठोर अशी कारवाई या गुन्हेगारावर करावी त्यांना जी माहिती हवी आहे कोण हे धंदे चालवत आहे ती सगळी माहिती आम्ही त्यांना लवकरच देणार आहोत